नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत गणपती बाप्पासाठी मोदक, ते पण गव्हाच्या पिठापासून बरं का. तळणीचे मोदक आणि उकडूनही मोदक म्हणजे गव्हाच्याच पिठाचे. तर त्यासाठी सारण तयार करून घेऊया. खोबरे किसून घेतलेले आहे, त्यामध्ये गूळ, खसखस, सुंठ, वेलची पावडर घालून मस्तपैकी सारण असं खरपूस बारीक गॅसवर भाजून घेतलेलं आहे. आता आपलं सारण तयार आहे. आपल्याला मोदकासाठी मी गव्हाचंच पीठ मळून घेतलेलं आहे. छोटे छोटे गोळे करून आपण पारी तयार करून घेतलेली आहे. मोदकाला मस्तपैकी कळ्या पाडून त्यामध्ये अर्धा चमचा मी सारण भरून घेतलेलं आहे. आता मोदक मस्तपैकी वळून कळ्या पाडून आपले मोदक सर्व तयार आहेत. कढईमध्ये पाणी ठेवून चाळणीमध्ये उकडण्यासाठी मी मोदक ठेवलेले आहेत. थोडे मोदक तळून घेतलेले आहेत. तर आपले तळणीचे मोदक आणि उकडून मोदक तयार आहेत गव्हाच्या पिठाचे बरं का. Thank you.